नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण G E generic elective legal literacy या अभ्यासक्रमाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. हा अभ्यासक्रम आपल्याला विद्यापीठाने पदवी प्रथम वर्षासाठी निर्धारित केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या विषयाचा अभ्यासक्रम चॉईस केलेला आहे तो चॉईस केलेला अभ्यासक्रम कोणता आहे हे आपल्याला माहीत व्हावे. आपण नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून परीक्षा देत आहात. पहिल्या सत्रामध्ये आपण परीक्षा दिलेली आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये या विषयाची परीक्षा देत असताना आपल्यासमोर अभ्यासक्रम कोणता आहे हे आपल्याला माहीत पाहिजे, त्याबाबतची माहिती आपल्याला व्हावी या दृष्टीने ही माहिती आपणा सर्वांसाठी उपयोगी ठरणार आहे. जे विद्यार्थी हा अभ्यासक्रम घेऊन पुढे जात आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या संधी, वेगवेगळी माहिती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उपलब्ध असणाऱ्या सेवा कशा पद्धतीच्या निर्माण होऊ शकतात या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून ते सुद्धा समजून घेणार आहे. म्हणून आपण सर्वांनी म्हणजेच जे जे कुणी विद्यार्थी राज्यशास्त्र हा विषय घेऊन आपली पदवी पूर्ण करत आहेत, ज्यांना स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात पुढे जायचं आहे, समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं लीगल ॲडवाइस करायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण या दैनंदिन वापराच्या, दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक शब्दप्रयोग येणाऱ्या गोष्टी आहेत ज्या की त्या आपल्या अभ्यासक्रमामध्ये विद्यापीठाने निर्धारित केलेल्या आहेत. म्हणून आपल्या सर्वांना याबाबतची माहिती असावी. यासाठी आपण आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीची वेगवेगळी माहिती, स्पर्धा परीक्षा, राज्यशास्त्र, त्या अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या संकल्पना याबाबतची देत असतो. म्हणून सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करा आणि अशाच पद्धतीचं या चॅनलवर कनेक्ट राहा. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतात की समाजामध्ये आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात मार्गदर्शन करण्याची ज्यावेळेस इच्छा असते त्यावेळेला आपल्याकडं ज्ञान सुद्धा हवं असतं. ज्यावेळेस असं ज्ञान आपण पदवी पातळीवरच घेत असतो त्यावेळेला त्या ज्ञानाचा फायदा आपल्याला आपोआप समाजामध्ये सुद्धा होतो. म्हणून आपण असं पाहतो, वेगवेगळ्या पद्धतीच्या मार्गदर्शन करणाऱ्या संस्था, किंवा लीगल मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्ती ज्यावेळेस वेगवेगळ्या प्रोफेशनल पद्धतीने या क्षेत्रामध्ये प्रवेश करत असतात, त्यांच्या ज्ञानाचा ते पुरेपूर वापर करून आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच पद्धतीच्या संधी तुम्हाला या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होणार आहे. म्हणजेच नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत प्रत्येक विषयाच्या माध्यमातून जी काळजी घेतली गेलेली आहे तीच काळजी आपल्या राज्यशास्त्र या विषयाच्या माध्यमातून सुद्धा घेतली गेलेली आहे. त्याच पद्धतीचा अभ्यासक्रम तुम्हाला डिझाईन केलेला आहे. आता हा डिझाईन करत असताना जेनेरिक इलेक्टिव्ह नावाचा जो काही पेपर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला लीगल लिटरसी म्हणजेच कायदेविषयक साक्षरता या संदर्भाचा अभ्यासक्रम तो पुढील पद्धतीचा आहे. त्यामधील जो काही पहिला टॉपिक आहे तो कोणता आहे ते सुरुवातीला लक्षात घ्या. त्यामध्ये पहिला टॉपिक आहे लीगल लिटरसी म्हणजे काय, त्यामध्ये त्याचा अर्थ, डेफिनेशन, गरज आणि पी आय एल अशा पद्धतीच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना आपल्याला माहीत व्हाव्यात. अभ्यासक्रमाच्या माध्यमातून या सर्व गोष्टी आपल्याला समजून याव्यात. समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांना याबाबतची माहिती हवी असते ती आपल्याला देता यावी. विद्यार्थी दशेमध्ये या जर गोष्टी आपल्याला माहीत झाल्या तर भविष्यामध्ये आपल्याला आपलं जीवन जगताना सुद्धा अडचणी येत नाहीत. अशा पद्धतीचा अभ्यासक्रम आपल्या या पेपर अंतर्गत ठेवण्यात आलेला आहे. दुसरा जो काही चॅप्टर आहे या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने तो पुढील पद्धतीचा, त्यामध्ये क्रिमिनल लॉ अँड वुमेन. आता त्याचे जे काही उपपार्ट आहेत ते कोणते आहेत तर ते आहेत F I R and arrest bail, offence against womens, dowry, sexual harassment and violence against women, prevention of atrocities of S C and S T. अशा पद्धतीचा अभ्यासक्रम तुम्हाला राज्यशास्त्रांतर्गत जेनेरिक इलेक्टिव्ह या पेपर अंतर्गत लीगल लिटरसी म्हणजेच कायदेविषयक तुमची साक्षरता वाढावी या अनुषंगाने हा अभ्यासक्रम डिझाईन केलेला आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला आयुष्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महत्त्वाची ठरते आणि ती महत्त्वाची आपल्यासाठी तर ठरतेच, त्याचबरोबर ती समाजातील वेगवेगळ्या व्यक्तींना सुद्धा उपयोगी पडणारी आहे. त्यांना आपण अशा पद्धतीचं मार्गदर्शन करू शकतो, त्यांना ॲडवाइस करू शकतो किंवा ही माहिती आपण देऊ शकतो. म्हणजेच आपल्याला भविष्यामध्ये राज्यशास्त्र हा विषय घेऊन आपण ज्यावेळेस बाहेर पडणार आहात, ज्यावेळेस आपण पदवी घेणार आहात, त्यावेळेला अशा पद्धतीची माहिती किंवा रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याचा अभ्यासक्रम तुमच्या समोर उपलब्ध आहे, जो की तुम्हाला या माध्यमातून पुढे न्यायचा आहे.
याच घटकामध्ये म्हणजे तिसरा जो काही टॉपिक आहे तो पुढील पद्धतीचा, त्यामध्ये आहे फॅमिली लॉ, त्यामध्ये Hindu Muslim personal law, marriage, divorce, perspectives of union civil code. हा अभ्यासक्रम जो की आपल्याला आपल्या जीवनामध्ये कुठे ना कुठे पेपरमध्ये आपण वाचत असतो, इतर ठिकाणी याबाबतची चर्चा करत असतो आणि ती चर्चा करत असताना त्याबाबतची आपल्याला सखोल माहिती नसते. मात्र ही माहिती आपल्याला व्हावी, त्या माध्यमातून आपल्याला नवनवीन गोष्टी शिकता याव्यात आणि त्या शिकत असताना आपण समाजाला सुद्धा अशा पद्धतीचं चांगल्यात चांगलं मार्गदर्शन करावं आणि त्या माध्यमातून आपल्या ज्ञानाचा समाजाला फायदा व्हावा या दृष्टीनं हा अभ्यासक्रम आपण लक्षात घेणं अपेक्षित आहे. नुसताच तो अभ्यासक्रम आहे म्हणून एवढ्यावरच आपल्याला हे सोडून द्यायचं नाही, तर या प्रत्येक गोष्टी आपल्याला दैनंदिन वापरामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये कुठे ना कुठे आलेल्या असतात, त्यांची माहिती आपल्याला व्हावी, त्याबाबतची माहिती आपल्याला जर झाली तर ती आपण दुसऱ्याला देऊ शकू. अशा पद्धतीचा दृष्टिकोन सुद्धा आपण जर अडॉप्ट केला तर विद्यापीठाच्या या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकता येणार आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आता शेवटचा म्हणजेच या अभ्यासक्रमाअंतर्गत शेवटचा जो काही चॅप्टर आहे, चौथा चॅप्टर, तो कोणता आहे ते पहा. कंटेम्पररी लेजिस्लेशन्स, त्यामध्ये cyber law, scholarship for students आणि इन्शुरन्स लॉ अशा पद्धतीच्या या वेगवेगळ्या कायद्यांच्या संदर्भात माहिती या अभ्यासक्रमामध्ये देण्यात आलेली आहे. असे एकूण तुम्हाला चार चॅप्टर ठेवलेले आहेत. या चार चॅप्टर अंतर्गत तुम्हाला ही माहिती घ्यायची आहे, त्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास करावायचा आहे आणि आपला अभ्यासक्रम पूर्ण करून निश्चित असे क्रेडिट सुद्धा हासिल करावायचे आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना हा पेपर generic elective या नावाखाली हा पेपर म्हणजेच लीगल लिटरसीचा पेपर घेतलेला असेल त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रम उपयोगी ठरणार आहे. त्याचबरोबर या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून राज्यशास्त्र या विषयाअंतर्गत स्पर्धा परीक्षा आणि इतर क्षेत्रामध्ये जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि भविष्यामध्ये चांगल्यात चांगल्या गोष्टी या माध्यमातून आपल्याला करण्याची संधी मिळणार आहे. जर तो समजून आपण घेतला, त्याचा आपण चांगला अभ्यास केला आणि त्या माध्यमातून चांगल्यात चांगल्या प्रॅक्टिकल पर्यंत आपण त्याचे काही निष्कर्ष देऊ शकलो नवीन प्रोजेक्ट तयार करू शकलो तर ते सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच विद्यार्थी दशेमध्ये ज्यावेळेस आपण पदवी करतो, पदवीचं शिक्षण घेत असतो, त्यावेळेला अशा गोष्टी करण्यासाठी किंवा अभ्यास करण्यासाठी आपल्याकडे वेळ असतो. तो वेळ जर आपण असा चांगल्या पद्धतीनं उपयोगात आणला तर त्याचा फायदा आपल्याला होतो, समाजाला होतो, आपल्या कुटुंबाला सुद्धा होतो. आणि म्हणून आपण या अभ्यासक्रमाचा उपयोग आपल्या ज्ञानवृद्धीसाठी करणं सुद्धा अपेक्षित आहे. अशा पद्धतीच्या या चार चॅप्टरच्या माध्यमातून G E generic elective legal literacy या पेपरच्या अभ्यासक्रमाअंतर्गत राज्यशास्त्राचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावयाचा आहे. एवढ्यासाठीच या व्हिडिओचं आपण नियोजन केलं. एवढा संदेश या व्हिडिओमध्ये पुरे आहे. धन्यवाद.